म्हणजे फोर्स लावा लागतो, फाटतच नाही ते.
UV stabilise आहे, 250 GSM. मुंबईत सर्व सस्ती ताडपत्री आपल्याकडे अवेलेबल.
250 GSM का है, 170 का GSM है, 50 रुपया मीटर।
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलोय मस्जिद बंदरला. मस्जिद बंदरला सर्वात स्वस्त ताडपत्री कुठे मिळते आणि आता जसं कोकणामध्ये कौलावरती किंवा ट्रकवरती टाकण्यासाठी किंवा माल ढाकण्यासाठी ताडपत्री लागते आणि पावसामध्ये त्याची मोस्टली गरज असते, तर ते एकदम स्वस्त रेटमध्ये मस्जिद बंदरमध्ये मिळतं आणि कुठे मिळतं हे आपण या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर चला आज जाऊया आणि आपण पाहूया काय रेट चाललाय या वर्षी ताडपत्रीचा. मस्जिद बंदर स्टेशनला आल्यानंतर ना तुम्हाला असे बरेच असे ताडपत्रीवाले दिसतील. इकडे ताडपत्रीवाले, इकडे ताडपत्रीवाले, बरीच दुकान आहे बघा लाईनीने ताडपत्रीवाले. आज आपण वेगळ्या दुकानात एका जाणार आहोत, तिथे आज मी तुम्हाला घेऊन जातोय. तिथे चांगल्या क्वालिटीचे मिळते असं ऐकलंय, तिथेच आपण जाऊया. मित्रांनो, आता आपण या दुकानामध्ये आलो आहोत आणि इकडे आपल्याला एक दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
सुनील कल्याण शर्मा.
अच्छा, आणि आपल्या दुकानाचं नाव काय?
SS plastic.
आणि आपलं हे मस्जिद बंदरपासून किती जवळ आहे?
हा 2 मिनिटाचा रस्ता आहे.
2 मिनिटावरती.
येस.
अच्छा, तर दादा, मी असं ऐकलं की तुम्ही ताडपत्रीसाठी खूप प्रसिद्ध आहे हे दुकान.
येस.
Right. तर आपल्या दुकानाची काय खासियत आहे?
क्वालिटी आहे आणि आपली साईज आहे परफेक्ट आणि आपलं मटेरियल पण सर्व ब्रँडेड आहे.
अच्छा, हा, अच्छा.
मोबाईल नंबर आणि चांगली क्वालिटी आहे.
चांगली क्वालिटी आहे. अच्छा, तर आता ताडपत्री जी आहे ती आता पावसाळा सीझन आलाय, तर आता ही कशा कशाला यूज होते?
येस. हा तुम्हाला घरावरती यूज होणार, ट्रकवरती यूज होणार, गोडाऊनवरती यूज होणार, बाल्कनीला लावायची आहे, घराच्या बाहेर लावायची आहे तुम्हाला.
अच्छा, हा, अच्छा, तुमच्याकडे एक मिनिमम रेट कितीपासून चालू होतोय?
माझ्याकडे 2.5 रुपये पर्यंत चालू आहे.
अच्छा, 2.5 रुपये, फक्त 2.5 रुपये.
स्टार्टिंग रेट 2.5 रुपये स्क्वेअर फीट. येस.
वा,
पूर्ण मुंबई सस्ता ताडपत्री आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, वा. आणि तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा करता?
ऑनलाईन करतो, ट्रान्सपोर्टनी आम्ही माल पाठवतो.
अच्छा अच्छा. आणि दादा, जसं ताडपत्रीमध्ये क्वालिटी असतात, जसं टिअरेबल,
येस. आमच्याकडे भरपूर क्वालिटी आहे.
हा हा, 4 रुपयापर्यंत आहे.
मिनिमम 2.5 रुपये आहे आणि 4 रुपयेपर्यंत आहे. येस.
आणि ताडपत्रीमध्ये मी असं GSM पण येतं, राईट? म्हणजे ग्राम पर स्क्वेअर मीटर आहे.
तुम्हाला 170 GSMचा माल मी 2.5 रुपयांनी देणार.
अच्छा, 170 ग्राम पर.
170 GSM. लोक ते 3 रुपयांनी विकतात, मी तुम्हाला ते माल सेम माल 2.5 रुपयांनी देणार.
ओके, हा, 2.5 रुपयाने मिळेल.
येस.
हे GSM ते थिकनेस वरती असतं ना?
थिकनेस वरती ग्राम स्क्वेअर मीटरला GSM म्हणतात.
हा. हा, अच्छा. आणि ही ताडपत्री आपली किती काळ टिकते?
हॅलो. हा तुम्हाला अडीच वाली तुम्ही घेतली की तुम्हाला एक पाऊस काढायचा.
एक पाऊस काढेल. अच्छा अच्छा अच्छा.
येस.
आणि म्हणजे पाऊस आणि ऊन लागल्याने त्याची कोटिंग निघते, बरोबर ना?
हा, येस.
बरोबर ना? म्हणजे ते महत्वाचं आहे की जर तुम्हाला 2 वर्ष जर टिकवायची असेल तर एक चांगली क्वालिटी घ्या.
तो भारीवाली क्वालिटी घ्यावा लागेल तुम्हाला, 250 GSM घ्यावा लागेल.
हा हा, 4 रुपये स्क्वेअर फीट येणार ती वाली, आणि ती तुम्ही यूज करू शकता, रियूज करू शकता.
ते तुम्हाला 4 रुपये स्क्वेअर फीट येणार. येस, यूज करू शकता.
अच्छा. आणि आपल्याकडे किती बाय कितीची अशी येते?
आमच्याकडे 8 बाय 9 ते 60 बाय 60 पर्यंत सर्व साईज अवेलेबल आहे.
अच्छा. आणि यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा येतात, त्याचं काय वैशिष्ट्य असतं का कलर?
येस. नाही, कलरचं काय वैशिष्ट्य नाही, फक्त ते आपला वेगळा वेगळा कलर बनवलेला आहे, दुसरा काही नाही.
हा अच्छा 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 मोस्टली जास्त करून गावामध्ये.
जास्त करून गावावरून तुम्हाला ब्लू अँड सिल्वरच चालणार.
हा, अच्छा, हा.
हा, ब्लू कलर जास्त आहे तालपत्री.
आता कोकणामध्ये भरपूर डिमांड असतो ताडपत्रीचा.
हा, यस यस पूर्ण कोकणात आपला माल जातोय.
माल जातो. अच्छा
रत्नागिरी, चिपळूण, कणकवली, खेड, महाड.
अच्छा अच्छा. आता आपण एक दोन पाहूया आपण कोणकोणते येते.
यस यस हा बघा, 170 GSM.
अच्छा, हा कोणता ब्रँड आहे दादा? राजपूत.
हा, राजपूत ब्रँड.
अच्छा, अरे वा, हा एकदम जाड आहे.
हा,
आतून सिल्वर कलर आहे ना?
यस सर. कलर पाहिजे तो ऑरेंज कलर पण अवेलेबल आहे.
60-60 का तीन चार है, 50-60 का एक। ओके.
हा बघा राजपूत. हे मेड इन इंडिया आहेत का हे सगळे product?
Yes, made in India.
Made in India. अरे वा.
हा बघा,
40-60 नहीं है,
हा
हा रेड अँड सिल्वर. हा 200 GSM आहे.
हा, 200 GSM आहे.
हा 3 रुपये स्क्वेअर फीट भेटणार तुम्हाला.
बरोबर. आणि याच्यावर ISO mark पण आहे ना?
ISO marking.
अच्छा, आणि हा UV
Yes yes, UV stabilise आहे. हा बघा, UV stabilise आहे, प्युअर क्वालिटी आहे.
स्टेबलाइज आहे ना? हा हा बघा, वा,
60-60 का तीन पीस है.
खूपच छान. आणि याचा किती थिकनेस किती आहे तुम्ही सांगा?
हा 200 GSM आहे सर.
200 GSM आहे ना?
यस,
अच्छा, मेन म्हणजे ताडपत्री घेताना हे पाहिलं पाहिजे ना, GSM,
हे थिकनेस आहे, हा जाड आणि पातळ.
जाड आणि पातळ. अच्छा अच्छा, मग त्याच्यानुसार ते टिअरेबल असं.
Yes yes. हा तुम्हाला किती पाहिजे GSM? तुम्हाला पातळ हवी तर तुम्ही 170 घ्या. मीडियम क्वालिटी 170 आहे.
170 घ्या. अच्छा, म्हणजे
हेवी पाहिजे तर 200 घ्या, 200 पेक्षा हेवी पाहिजे तर 250 GSM घ्या.
अच्छा, बजेटनुसार घेऊ शकता.
हा, तुम्हाला 250 पाहिजे तर 250 पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
ही सर्वात जास्त ठीक आहे.
यस यस, हा 250 GSM.
हा, 250. आणि हे कोणती कंपनी आहे? मेट्रिक?
नाही नाही, मेट्रिक वगैरे नाही आहे, आपण सर्व राजपूत आहे.
राजपूतच आहे. अच्छा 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 अच्छा.
हा, आम्ही लेबल वेगळं वेगळं मारतो.
हा, ही पण खूप ठीक आहे.
यस, खूप.
हा, खूप ठीक आहे. राईट. ही मला वाटतं चालेल वाटतं जास्त वर्ष आहे ना, ड्युरेबिलिटी चांगली आहे याची.
यस यस
अच्छा, म्हणजे असे विविध व्हरायटी येतात.
यस.
हा, मग एक ताडपत्री घेताना काय काळजी घेतली पाहिजे लोकांनी, काय पाहिलं पाहिजे? GSM
नाही, जे तुमची रिक्वायरमेंट कशी आहे?
रिक्वायरमेंट. अच्छा, हा,
हा, तुम्हाला 6 महिन्यासाठी पाहिजे, फक्त एक पावसासाठी पाहिजे, तुम्ही 170 GSM घ्या.
म्हणजे जर घरावर जरी घालायचं असेल तर मग
तुम्हाला लॉंग टर्म साठी पाहिजे तर तुम्ही GSM थोडा वाढून घ्या, तुम्ही 250 GSM घ्या.
अच्छा अच्छा अच्छा
तुम्ही काढून ठेवली की 2-3 वर्ष तुमचा काढेल. आणि पातळ घेतली की कधी वारा वगैरे आला की फाटणार.
अच्छा अच्छा. हा हा, लवकर फाटणार नाही.
जाडवाला आहे की ते एवढा लवकर फाटणार नाही. यस,
अच्छा, हा फरक आहे दोघांमध्ये. आणि कलरफुल पण येतात का अशा?
हा कलरफुल पण आहे,
हा, अच्छा अच्छा, विविध कलर आहे बघा, ब्लू आणि रेड कलर येतात.
ब्लू कलर आहे, रेड कलर आहे. यस.
आणि तुमच्याकडे हे असं पण आहे का?
हा ग्रीन नेट पण आहे.
ग्रीन नेट पण आहे. मग हे कशाला यूज होतो दादा?
ह्या तुम्हाला गावाला तुम्हाला बाउंड्री वॉल करायची, बाउंड्री करायची आहे, सावली करायची आहे, फॉर्म बनवायचा आहे तुम्हाला, तर तुम्ही सर्व यूज करू शकता.
अच्छा, त्यासाठी यूज होतो. हा, अच्छा अच्छा, त्यासाठी. आणि तुमच्याकडे असे रशा पण मिळतात नायलॉन?
रस्ते पण मिळेल तुम्हाला, काळा प्लास्टिक, व्हाईट प्लास्टिक ते पण मिळेल.
अच्छा, असं बघा. अच्छा, आणि असं ट्रान्सपरंट वाला भेटतं का दादा?
ट्रान्सपरंट वाला पण आहे ना, ट्रान्सपरंट प्लास्टिक पण आहे आपल्याकडे.
आहे ना? हा बघा, हा ट्रान्सपरंट वाला आहे.
तालपत्री सर्व आयटम अवेलेबल आहे. Plastic rope, plastic tarpaulin,
हे बघा. अच्छा, सर्व म्हणजे ताडपत्री related A to Z variety आहे.
A to Z item तुम्हाला मिळेल.
अच्छा अच्छा
कॉटन कॅनव्हास पाहिजे, हा बघा सर्व कॉटन कॅनव्हास आहे.
हा,
कॉटन कॅनव्हास पण तुम्हाला मिळेल.
हा कशाला यूज होतो दादा? कॉटन कॅनव्हास.
हा तुम्ही ट्रकला पण वापरू शकता, शेडला पण वापरू शकता तुम्ही.
अच्छा, आणि हा कसा मीटर पडतो?
हा तुम्हाला 12 रुपये स्क्वेअर फीट वाला पण आहे, 15 वाला पण आहे, 18 वाला पण आहे. सर्व वेगळी वेगळी क्वालिटी.
वेगवेगळी वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळे प्राइस आहे त्यानुसार. अच्छा, आणि तुम्ही मिनिमम किती सांगितलं? 2.5 रुपये?
2.5 रुपये स्क्वेअर फीट आहे मिनिमम.
2.5 रुपये स्क्वेअर फीट मिनिमम.
यस, मुंबईत सर्व सस्ती ताडपत्री आपल्याकडे अवेलेबल.
ओके. अरे वा, म्हणजे आपल्या व्ह्युअर्स पैकी जर तुम्हाला आपल्या चॅनलचं नाव सांगून घेतलं तर 2.5 रुपयामध्ये मिळेल.
Yes yes yes.
मिळेल ना? अच्छा.
हा बघा, नॉन टेरेबल आहे, 250 GSM. हा फाटणार नाही.
250 GSM.
हा तुम्हाला 4.5 रुपये स्क्वेअर फीट भेटणार.
अच्छा अच्छा, हा ओके, म्हणजे ही खासियत आहे तिची.
हा बघा. हा
हा बघा, हे बघा, हे बघा, किती किती म्हणजे फोर्स लावा लागतो तरी पण तो टेअर नाही होत आहे, म्हणजे नॉन टेरेबल आहे, नॉन हा फाटत नाही. वा, ही खासियत आहे या दादांची.
ओके, हा non tearable.
Thank you so much.
Thank you.
दादांचं कार्ड आहे आपण घेतलंय आणि हा नंबर आहे या दादांचा, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला ताडपत्री रिलेटेड जर काही पाहिजे असेल तर. हे जे नेट आहे याची काय किंमत आहे रे याची?
रेट है आपको 80 रुपये मीटर है.
80 रुपये मीटर वाला, ट्रान्सपरंट वाला
ये वाला 80 रुपये मीटर है.
हे पण 80 रुपये. कसं कळलं इथे स्वस्त मिळतं?
येतो मी इकडे मार्केट.
अच्छा, म्हणजे तुम्ही येता ना. कसं आहे मार्केट, कसं आहे इथे ताडपत्रीचं?
होलसेल चांगला होता.
होलसेल मध्ये स्वस्त आहे ना ऍज कम्पेअर टू अदर? अच्छा अच्छा, तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगायचं, ताडपत्री घ्यायची असेल तर तुम्ही इकडे आलं पाहिजे ना?
हा.
आलं पाहिजे.
स्वस्त इथे भेटा मशीन मध्ये.
सर्वात स्वस्त इथे मिळतं, याच्यापेक्षा स्वस्त कुठेच नाही. खूप खूप धन्यवाद दादा. मस्जिद बंदर स्टेशनला उतरला ना, जो भुलेश्वरला रस्ता जातो तिथनं जर तुम्ही सरळ आलात ना तर काता बाजार आहे आणि तिथेच समोरच हे आहे, हे बघा SS plastic, हे बघा हे शॉप आहे त्यांचं
तो हमारा सेट करें, हमारा सेट वो क्या बोलते ये
आणि इथे सर्वात स्वस्त मिळतं.
ये क्या साइज है?
हे पाहू शकता,
250 GSM का है एक।
हे 250 सबसे जाड़ा.
हाँ, ये 170 GSM का भी है, ये भी 170 का GSM है।
हाँ, कलर अलग है बस.
कलर अलग अलग आएगा। ये 200 GSM का पीला वाला, ये व्हाइट वाला भी 200 GSM का है।
अच्छा, हाँ
ये आपको आएगा 3 रुपये स्क्वायर फीट।
हाँ हाँ हाँ
ये आएगा तुमको 4 रुपये स्क्वायर फीट।
हाँ
ये आएगा 4.5 रुपये स्क्वायर फीट।
हाँ,
ये आएगा 4.5 रुपये स्क्वायर फीट।
मतलब कम से कम 2.5 रुपए से चालू हो जाता है. अच्छा, 2.5 रुपए से स्क्वायर फीट तक. ये ट्रांसपेरेंट वाला कैसा है?
ये ट्रांसफर आएगा तुमको 50 रुपया मीटर, 12 फुट का पन्ना मिलेगा।
अच्छा, और ये ब्लैक वाला
ब्लैक वाला आएगा तुमको 60 रुपया मीटर, 12 फुट का पन्ना मिलेगा।
मोस्टली कौले पे डालने के लिए ये वाला लेते हैं ना, और ट्रक में भी ये वाला यूज करते हैं.
ये वाला इस्तेमाल करते जो छोटे में छोटा, हाँ, जो छोटे में छोटा आज गरीबी रहे वो भी यही लेते, हल्के वाला और सस्ता वाला।
हाँ, यही लेते, सस्ता, दर साल चल जाए, साल भर चल जाए, बारिश निकल जाए बस बस.
हाँ, साल भर का चल जाता वो, बारिश निकल जाए बस हो
अच्छा, ये नेट काय के लिए यूज होता है?
गया। ये छाव के लिए इसको ये किया जाता है, जो गैलरी पे लगाते हैं, जो बिल्डिंगों में काम करते हैं।
अच्छा, छाव के लिए, गैलरी विलरी, हाँ, जैसे मॉस्किटो नेट कैसे रहता है वैसा.
हाँ हाँ, ये कैनवास है, ये कैनवास है।
अच्छा, और ये कैनवास है, ये क्यों यूज होता है?
ये ट्रक में इस्तेमाल होता है, ट्रक में इस्तेमाल होता है।
ट्रक में. अच्छा इसमें क्या ठंडा रहता है क्या माल जरा?
ठंडा रहता है।
ना, माल जरा ठंडा रहता है. ये कैसे मीटर देते हो कैनवास?
ये आपको आएगा 13 रुपये स्क्वायर फीट आता है।
13 रुपये स्क्वेअर फीट.
हाँ,
हे बघा, हे बघा, फाटतच नाही ते. हे बघा किती स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, क्वालिटी आहे. हे फरक आहे ना, हे फरक आहे, बरोबर.
ये आपको आएगा 4 रुपये स्क्वायर फीट आएगा ये।
4 रुपये स्क्वेअर फीट. अच्छा, इसमें भी अलग अलग क्वालिटी आता है, क्वालिटी के हिसाब से चलता है.
इसमें भी अलग अलग क्वालिटी है।
मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be Indian. Bye.